राम राम पाहुण्यांनो, आई बाबांची तिजोरीमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज बनवणार आहे बेसनाचं धिरडं. आम्ही जेव्हा पण कधी प्रवासाला जायचो, छोट्याशा ट्रिपला जायचो, तेव्हा आई हे धिरडं नक्की बनवायची आणि कमी तेलामध्ये आणि एवढी चविष्ट रेसिपी आहे ही, शेवटपर्यंत नक्की पहा आणि ट्राय केली असेल तर मला नक्की सांगा कशी झाली आहे. अजूनही माझ्या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब केलेलं नसेल तर करून घ्या, कारण मी तुमच्यासाठी खूप छान, इझी आणि चविष्ट रेसिपीज घेऊन येणार आहे. चला की बघूया तिजोरी उघडून. मी आता इथे एक वाटी बेसन घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण थोडं थोडं पाणी मिक्स करूया आणि याला थोडंसं पातळ करून घेऊया. यामध्ये गुठळ्या होऊन द्यायच्या नाहीयेत, त्यामुळे हे चांगलं व्यवस्थित मिक्स करा, त्यामुळे गुठळ्या होणार नाहीत. आणि तुम्हाला तर माहिती आहे बेसन म्हणजे चणा डाळीचं पीठ हे किती प्रोटीन रिच आहे, त्यामुळे याचे खाण्याचे फायदे खूप आहेत. हे बघा, असं व्यवस्थित पातळ व्हायला पाहिजे आणि यामध्ये गुठळ्या पण राहिलेल्या नाहीयेत. आता आपण यामध्ये मिरची बारीक चिरलेली आणि कोथिंबीर बारीक चिरलेली टाकूया. मी इथे एकच मिरची वापरली, तुम्ही मिरचीच्या ऐवजी मसाला पावडर वापरू शकता. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा जिरं टाकूया आणि पाव चमचा ओवा टाकूया. थोडासा हातावर चोळून यामध्ये टाकूया. जिरं आणि ओव्याची टेस्ट खूप छान लागते धिरड्यामध्ये आणि तुम्ही पाहिजे तर तुम्ही तीळ पण टाकू शकता, पांढरे तीळ. आता मीठ टाकूया चवीपुरतं आणि चिमूटभर हळद टाकूया. हळदीने रंग खूप छान येतो. आणि आता हे मिक्स करून घेऊया. हे एवढंच पातळ ठेवायचं आहे. आता मी गॅसवर तवा ठेवते. हा नॉनस्टिक पॅन आहे, त्यामुळे याला कुकिंगसाठी तेल खूप कमी लागतं. आता आपण तेल टाकूया. तवा गरम झालेला आहे, मी आधीच ठेवला होता तवा.
आता आपण जे बेसनाचं बॅटर केलेलं आहे ते आपण याच्यावर टाकून घेऊया आणि व्यवस्थित पसरून घेऊया. याचा एकदम पातळ लेअर करायचा आहे, कारण तुम्ही जाड केल्याने ते शिजायला पण खूप टाइम लागतं, त्यामुळे याला थोडंसं पसरवून पातळ एकदम लेअर करायचा आहे याचा. आणि गॅस कमीच ठेवायचा आहे, त्यामुळे हे व्यवस्थित भाजलं जातं. आता याला एका साईडनी शेकायला पूर्ण एक पाच ते सहा मिनिटं लागतील. हे वरचं असं व्यवस्थित असं सुकायला लागलं की हे हळूहळू व्यवस्थित भाजत चाललेलं आहे. हां, हे अस अशा पद्धतीने शेकल्यानंतर याला आपण पलटी करून घेऊया दुसऱ्या साईडला. मी आता एक्स्ट्राचं काहीही तेल टाकलेलं नाहीये यामध्ये, फक्त पलटी करून घेते मी याला. बेसनाचं धिरडं आमच्या घरात सगळ्यांच्या आवडीचं आहे आणि हे लहान मुलं पण आवडीने खातात. त्यांच्या शाळेतल्या डब्यात हे बेसनाचं धिरडं तुम्ही दिलत तर तुमचा डब्बा पूर्ण रिकामा होऊनच येईल. आता गॅसची फ्लेम मीडियम करून घेऊया आणि हे एका साईडने चांगलं शेकून मग दुसऱ्या साईडला पलटी करून घेऊया. आता दुसऱ्या साईडने पण व्यवस्थित हे शेकून घ्यायचं आहे. आता दोन्ही साईडनी हे व्यवस्थित भाजलेलं आहे. याला असं प्रेस करत भाजायचं आहे.
तयार आहे बेसनाचं धिरडं. आता मी हे चपातीमध्ये मस्त रोल करून खाणार आहे. नुसतं पण खाऊ शकता, हे खूप टेस्टी लागतं. तुम्ही पण ट्राय करा. अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी Aai Babanchi Tijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.